नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत दोडक्याची सुकी भाजी. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे बनवायची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये एक पळी तेल घातले. आता तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये जिरं घातले. हे बघा, जिरंही छान तडतडले. आता याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट 1 चमचा घातले. आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर आहे याच्यामध्ये. तर हे छान परतून घ्यायची तेलावर. ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे आपण परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण डाळ घालून घेणार आहोत. तर मी मसूर डाळ धुवून घेतलेली आहे. तर मसूर डाळ याच्यात आपल्याला आवडीनुसार डाळ घालायची, मुगाची डाळ, मसूर डाळ किंवा चणा डाळ घालतात. मसूर डाळ पटकन शिजते आणि दोडकाही कवळा असल्यामुळे पटकन शिजला जातो आणि भाजी पटकन तयार होते. याच्यासाठी मी मसूर डाळ घातली. आता याच्यात आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत. आवडीनुसार आपल्या तिखट घालायचं आहे, हिरवी मिरची घातली तरी चालेल. मी याच्यामध्ये इसूर घातलाय, काळा मसाला देखील म्हणतात याला. तर 1 चमचा काळा मसाला घातलाय. हे छान परतून घ्यायचे आपल्याला तेलावर. डाळ आणि मसाले छान परतून घेतलेत. आता साल काढून घेतलेला दोडका घातलाय. छान बारीक कट करून घ्यायचा, पटकन शिजला जातो. दोडका किंवा शिराळे असेही म्हणतात, काही ठिकाणी शिराळे म्हणतात तर काही ठिकाणी दोडका म्हणतात. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावर देखील याला पाणी सुटतं. पाणी आत्ताच घालायचं नाही आपल्याला. आता चवीनुसार मी याच्यामध्ये मीठ घालून घेतलं आहे. तर मंद आचेवरच हे आपल्याला आता शिजू द्यायचा आहे दोडका. हे बघा, मीठ घातल्यावर याला पाणी सुटले. आता आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत, म्हणजे डाळ आणि दोडका छान शिजेल आणि मस्त भाजी तयार होते. तर थोडं अगदी 2-3 चमचे एवढंच पाणी घातलेलं आहे मी. आता पाणी घातल्यानंतर याला आपण झाकण ठेवून एक 5 मिनिट शिजू देणार आहोत. हे बघा, 5 मिनिटानंतर छान डाळही शिजलेली आहे आणि दोडकाही शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. आता भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे 2 चमचे. कूट घालून घेतले. आता आपण हे सगळीकडून हलवून घ्यायची भाजी. परत थोडे 2 मिनटं आता आपण झाकून ठेवून मंद आचेवर याची वाफ काढून घ्यायची, म्हणजे कूट वगैरे घातलेले छान मसाला मिक्स होईल आणि भाजी आपली तयार होईल. तर हे बघा, मस्त भाजी तयार आहे दोडक्याची. तुम्हीही नक्की करून बघा. टिफिनसाठी भाजी अगदी साधी सोपी पद्धत आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.